एकाच रात्री एका निर्जन रस्त्यावर ते कुटुंब आम्हाला तीनदा कसं दिसलं? बस वेगात पुढं जात असतानाही ते प्रत्येक वेळी आमच्या पुढे कसे पोचायचे? हे शक्य होतं का? की तो फक्त एक भास होता? की त्यामागे होतं वानरवाडीच्या जंगलातलं ते भयानक सत्य जे आमची वाट पाहत होतं? नमस्कार मित्रांनो, आम्ही स्वागत करतो तुमचं marathi bhaykatha या तुमच्या आवडत्या चॅनलवर. इथे आम्ही घेऊन येतो अंगावर काटा आणणाऱ्या रहस्यमय आणि अविश्वसनीय अशा सत्य घटनांवर आधारित किंवा काल्पनिक भयकथा. एक छोटीशी विनंती, जर तुम्ही आमचे व्हिडिओ नियमित पाहता पण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आता सबस्क्राईब बटन दाबा आणि त्या बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. तुमचं एक सबस्क्रिप्शन आम्हाला अशाच नवनवीन आणि दर्जेदार भयकथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खूप प्रोत्साहन देतं आणि हो, हे अगदी मोफत आहे. चला तर मग सुरू करूया आजची थरारक कथा. माझं नाव रेवती. नागपूरच्या एका मोठ्या IT कंपनीत मी काम करते. रोज तेच ऑफिस, तेच काम, तोच ताण. आयुष्य अगदी एका चाकोरीत अडकल्यासारखं झालं होतं. गेल्या काही महिन्यापासून तर मला रात्री विचित्र स्वप्न पडायला लागली होती. कधीतरी अंधारात कोणीतरी माझ्याकडे बघतंय असं वाटायचं, तर कधी एकदम खोल दरीत कोसळल्याचा भास व्हायचा. डॉक्टर म्हणाले, जास्त कामाचा ताण आहे, थोडा आराम करा. कदाचित त्यांचंच बरोबर असावं. म्हणूनच मी आणि माझ्या लहानपणीच्या मैत्रिणी प्रिया, नेहा आणि अंजली आम्ही चौघींनी मिळून एका छोट्याशा ट्रिपचा प्लॅन केला. जास्त दूर नको, पण निसर्गरम्य आणि शांत जागा हवी. खूप शोधाशोध केल्यावर आम्हाला विदर्भातल्या वनरवाडीबद्दल कळलं. इंटरनेटवर फोटो बघितले तर अगदी प्रेमातच पडलो. घनदाट जंगल, हिरवीगार शेतं आणि एक सुंदर तलाव. ऐकलं होतं की तिथे फारशी वर्दळ नसते, अगदी शांतता असते. काही लोकांनी तिथल्या स्थानिक दंतकथांबद्दलही लिहिलं होतं, पण आम्ही त्याकडे दुर्लक्ष केलं. असं काही नसतं, प्रत्येक गावाचं काहीतरी वैशिष्ट्य असं म्हणून आम्ही हसण्यावारी नेलं. प्रियानं एका प्रायव्हेट मिनी बसची सोय केली. ठरल्याप्रमाणे एका शनिवारी सकाळी आम्ही नागपूरहून निघालो. शहराची गर्दी मागे टाकून बस जसजशी पुढे जाऊ लागली तसतसं मन हलकं व्हायला लागलं होतं. बऱ्याच दिवसांनी आम्ही चौघी अशा एकत्र बाहेर पडलो होतो. बसमध्ये गाण्यांची मैफिल जमली, जुन्या आठवणी निघाल्या, हसून हसून पोट दुखायची वेळ आली. नेहा तर तिच्या कॅमेऱ्यात प्रत्येक गोष्ट टिपत होती. तिला वन्यजीव बघण्याची खूप हौस होती. अंजली शांतपणे बाहेरची दृश्य बघत होती, पण तिच्या चेहऱ्यावरचा आनंद स्पष्ट दिसत होता. दुपार कधी सरली ते कळलंच नाही. विदर्भाचे सुंदर रस्ते आणि आजूबाजूला पसरलेली हिरवळ डोळ्यांना सुखावत होते. हळूहळू गाडी मुख्य रस्ता सोडून आतल्या भागात शिरली. रस्ता थोडा अरुंद झाला होता, पण आजूबाजूला गर्द झाडी सुरू झाली होती. आमचा बस ड्रायव्हर एक स्थानिक गृहस्थ होता. सुरुवातीला तोही आसपासच्या आमच्या गप्पांमध्ये सामील झाला होता, पण जसजसा रस्ता अधिक निर्जन होऊ लागला तसा तो थोडा शांत झाला. आता संध्याकाळचे 5:30-6 वाजत आले होते. सूर्य मावळतीला झुकला होता आणि आकाशात केशरी रंगाची उधळण झाली होती. वानरवाडी अजून थोडं दूर होतं. ड्रायव्हरनं अचानक म्हटलं, मॅडम, लवकर पोचलेलं बरं. अंधार व्हायच्या आत गाव गाठूया. इकडचा भाग जरा आडवळणाचा आहे. त्याच्या बोलण्यात काळजीचा सूर होता की सहज बोलला ते कळलं नाही, पण त्याच्या बोलण्यानं वातावरणातला हलकेफुलकेपणा थोडा कमी झाला. मी खिडकीतून बाहेर बघत होते. झाडं अधिकच घनदाट होत चालली होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना उंचच्या उंच वाढलेली झाडं आणि त्यांच्यामधून जेमतेम डोकावणारा संधीप्रकाश. सगळं कसं गूढ वाटत होतं. अचानक काही कारण नसताना मला एक विचित्र थंडीची झुळूक जाणवली. बसच्या खिडक्या जवळपास बंदच होत्या, तरीही ती थंडगार हवा कुठून आली कोण जाणे. क्षणभर माझ्या हातावर सरसरून काटा आला. त्याचवेळी खिडकीतून काहीतरी पटकन पुढे गेल्यासारखं वाटलं. एक काळी आकृती, पण इतक्या वेगाने की नक्की काय होतं ते समजलंच नाही. मी दुर्लक्ष करायचा प्रयत्न केला. बराच वेळ बसमध्ये बसून थकल्यामुळे असेल कदाचित, असं मी स्वतःला समजावलं. प्रियाने माझ्याकडे बघून विचारलं, काय झालं रेवती, थंडी वाजते का? मी हसून म्हटलं, नाही ग, असंच काहीतरी. पण मनात एक विचित्र अस्वस्थता दाटून आली होती. मला तेव्हा खरंच कळलं नाही की ती फक्त एक साधीशी थंडीची झुळूक नव्हती किंवा कोणत्या तरी विचित्र भासाची सुरुवात होती. पण पुढच्या काही तासात आमचं आयुष्य बदलून टाकणारा अनुभव आमची वाट पाहत होता आणि त्या अनुभवाची ती फक्त एक पुसटशी झलक होती. खरं संकट तर पुढे उभं राहणार होतं, ज्याची आम्ही कल्पनाही केली नव्हती. आता साधारण रात्रीचे 8:30-9 वाजत आले असावेत. बाहेर मिठ काळोख पसरला होता. बसच्या हेडलाईटचा प्रकाश सोडला तर आजूबाजूला काहीच दिसत नव्हतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेली झाडं इतकी उंच आणि गर्द झाली होती की आकाशातल्या चांदण्याही लपून गेल्या होत्या. बसच्या आत मंद प्रकाशात आम्ही चौघीही आता बऱ्यापैकी शांत झालो होतो. नेहाचा कॅमेरा कधीच बॅगेत गेला होता आणि अंजली डोळे मिटून शांत बसण्याचा प्रयत्न करत होती. प्रिया मात्र अजूनही मोबाईलमध्ये काहीतरी बघत होती, पण तिच्या चेहऱ्यावरही एक प्रकारचा तणाव दिसत होता. तो ड्रायव्हरही आता अधिकच गप्प झाला होता. फक्त स्टेअरिंग व्हील घट्ट पकडून त्या अंधाऱ्या नागमोडी रस्त्यावरून बस चालवत होता. मधूनच येणारा रातकिड्यांचा किरकिर असा आवाज सोडला तर बाकी भयान शांतता होती. मी खिडकीला डोकं टेकून बाहेरचा अंधार न्याहाळत होते. मगाशी जाणवलेली ती विचित्र थंडीची झुळूक आणि तो भास काही केल्या मनातून जात नव्हता. अचानक हेडलाईटच्या प्रकाशात रस्त्याच्या कडेला मला काहीतरी हालचाल जाणवली. मी निरखून पाहिलं. साधारण 50 एक फूट अंतरावर रस्त्याच्या अगदी कडेला तीन आकृत्या चालताना दिसल्या. एक पुरुष, एक स्त्री आणि त्यांच्यामध्ये एक लहान मूल. पुरुषाने अंगात साधासा धोतर सदरा घातला होता. बाईने एक जुनेरी साडी नेसली होती आणि ते लहान मूल तर जेमतेम काहीतरी फाटक्या कपड्यांमध्ये होतं. या अशा भयान थंडीच्या रात्री जंगलाच्या मध्यभागी हे कोण असावेत आणि इतक्या रात्री हे कुठे चालले असतील? त्या लहान मुलाकडे तर बघून माझ्या पोटात तुटल्यासारखंच झालं. किती केविलवाणं दिसत होतं ते. मी हळूच प्रियाला कोपरानं ढोसलं. ए, तिकडे बघ. प्रिया, नेहा, ते कोण आहेत एवढ्या रात्री? प्रियानं मोबाईलमधून मान वर करून आळसावल्यासारखं बघितलं. नेहाची तंद्री लागली होती. तिनं फक्त हूं म्हणून मान हलवली. कोण असतील कोणी गावकरी, चालले असतील घराकडे, प्रिया म्हणाली आणि परत मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसली. पण एवढ्या रात्री आणि हे जंगल तर किती घनदाट आहे, मी म्हणाले. पण माझं बोलणं कोणी फारसं मनावर घेतलं नाही. कदाचित त्यांना स्पष्ट दिसलं नसावं. मी परत बाहेर बघितलं, पण आता त्या आकृत्या अंधारात गुडूप झाल्या होत्या. बस पुढे जात राहिली. 20-25 मिनिटं सहज गेली असती. रस्ता अजूनही तसाच निर्जन आणि भयान होता. आता तर मलाही वाटायला लागलं की मगाशी जे बघितलं तो कदाचित माझा भ्रम असेल, थकव्यामुळे असं होत असेल. मी डोळे मिटून थोडा वेळ शांत बसण्याचा प्रयत्न केला, पण मनातली ती अस्वस्थता काही केल्या कमी होत नव्हती. आणि मग ते घडलं. मी सहज डोळे उघडून खिडकीबाहेर पाहिलं आणि माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. समोर हेडलाईटच्या प्रकाशात पुन्हा तीच तीन माणसं, तोच पुरुष, तीच बाई आणि तेच लहान मूल, त्याच फाटक्या कपड्यांमध्ये, त्याच धीम्या गतीने ते रस्त्याच्या कडेला चाललेले होते. हे शक्यच नव्हतं. आम्ही तर कितीतरी पुढे आलो होतो. मध्ये कोणताही फाटा नव्हता, कोणतीही आडवाट नव्हती, तरीही ते आमच्या पुढे कसे? यावेळी त्या पुरुषाने हळूच मान वळवून आमच्या बसकडे पाहिलं. त्याचे डोळे अगदी रिकामे, भावशून्य होते. त्या नजरेत काहीतरी असं होतं की माझ्या अंगावर सरकून काटा आला. त्या लहान मुलाचा चेहरा मात्र अजूनही तसाच केविलवाणाच होता, पण त्याच्या डोळ्यात एक विचित्र प्रकारची समज असल्यासारखं वाटत होतं, जी त्या वयाच्या मुलांमध्ये नसते. मी जवळजवळ किंचाळलेच. थांबा, थांबा, तेच लोक परत? हे कसे शक्य आहे? आपण किती पुढे आलो आहोत. माझ्या आवाजाने प्रिया आणि अंजली दोघीही दचकून माझ्याकडे बघायला लागल्या. यावेळी त्यांनाही ते स्पष्ट दिसलं. प्रियाच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. अरे देवा, हे परत कसे? अंजली तर भीतीने डोळे मोठे करूनच फक्त त्या आकृत्यांकडे बघतच राहिली. नेहा मात्र अजूनही अर्धवट झोपेत होती. रेवती, शांत हो, दुसरे कोणी असतील, सारखे कपडे असू शकतात, प्रिया स्वतःला आणि मलाही धीर देत म्हणाली. पण तिच्या आवाजातला कंप लपत नव्हता. किंवा त्यांना कोणता शॉर्टकट माहीत असेल, अंजली पुटपुटली. पण तिला स्वतःलाच ते पटत नसावं. नाही, तेच होते. आणि तो माणूस, त्याने आपल्याकडे पाहिलं, त्याचे डोळे किती विचित्र होते. मी जवळजवळ रडवेल्या सुरात म्हणाले.
त्या क्षणी मला प्रचंड भीती वाटायला लागली होती. काहीतरी भयंकर, काहीतरी अनाकलनीय घडत होतं. मी घाबरतच ड्रायव्हरकडे पाहिलं. तो मात्र शांतपणे गाडी चालवत होता, जणू काही त्याने काही पाहिलंच नव्हतं. काका, तुम्ही पाहिलं का त्यांना? मी विचारलं. त्याने स्टिअरिंग व्हीलवरची पकड घट्ट करत माझ्याकडे न बघताच उत्तर दिलं, मॅडम, रात्री अपरात्री जंगलात असे भास होतात कधी कधी. लक्ष नका देऊ, आपण लवकरच पोचू. त्याचा आवाज दबलेला होता आणि तो गाडी अधिक वेगात चालवू लागला. पण त्याच्या बोलण्याने माझी भीती कमी झाली नाही, उलट वाढलीच. तो काहीतरी लपवत होता का, की त्यालाही या असल्या अनुभवांची सवय होती? बसमध्ये आता पूर्ण शांतता पसरली होती. नेहाही जागी झाली होती आणि आमच्या चेहऱ्यावरची भीती बघून तीही घाबरली होती. अंजलीनं हळूच देवाचं नाव घ्यायला सुरुवात केली. प्रिया खिडकीतून बाहेर बघायचं टाळत होती. बाहेरची रातकिड्यांची किरकिर आता अधिकच कर्कश वाटू लागली होती. जंगलातील झाडं जणू आमच्याभोवती अधिकच आवळली जात होती असा भास होत होता. प्रत्येक वळणावर आता भीती वाटत होती की पुन्हा ते दिसतील की काय. ड्रायव्हरच्या बोलण्याने माझी भीती कमी झाली नाही, उलट वाढली. आम्ही कोणत्या तरी अज्ञात संकटाच्या दिशेने तर जात नाही ना? आणि त्या कुटुंबाचं गूढ आणखीनच गडद होत चाललं होतं. त्यांचं असं वारंवार दिसणं, तेही अशा अशक्य पद्धतीने, हे निसर्गाच्या नियमांच्या पलीकडचं होतं. आणि या सगळ्याचा अर्थ काय होता हेच मला कळत नव्हतं. पुढे काय वाढून ठेवलंय याची कल्पनाही करवत नव्हती. आम्ही त्या भयान रस्त्यावरून पुढे जात होतो. बसमधील शांतता आता अधिकच बोचरी वाटत होती. प्रत्येकाच्या मनात एकच भीती होती, ते कुटुंब पुन्हा दिसणार तर नाही ना? ड्रायव्हरने बसचा वेग वाढवला होता, पण रस्ता इतका वळणावळणाचा आणि अंधारलेला होता की वेग मर्यादितच ठेवावा लागत होता. अचानक एका वळणावर बसचा इंजिनचा आवाज बदलला. घरघर असा आवाज येऊ लागला आणि काही क्षणातच एका मोठ्या हिसक्यासोबत बस बंद पडली. हेडलाईट्स क्षणभर फडफडले आणि मग पूर्ण विझून गेले. एका क्षणात आम्ही मिट्ट काळोखात बुडून गेलो. आई ग, नेहा जोरात किंचाळली. आता काय होणार? इथे तर काहीच दिसत नाहीये. ड्रायव्हरने अनेकदा गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण सगळं व्यर्थच. इंजिन फक्त विचित्र आवाज करत होतं, पण सुरूच होत नव्हतं. आमच्या मोबाईलमध्ये नेटवर्क तर कधीच गेलं होतं. आम्ही खऱ्या अर्थाने त्या भयान जंगलात अडकलो होतो. बाहेर फक्त रातकिड्यांचा आवाज आणि झाडांच्या पानांची सळसळ एवढंच काय ते ऐकू येत होतं. पण ती सळसळ ही आता वाऱ्याची नव्हती, तर कोणीतरी हळूच चालत येतंय असा भास निर्माण करत होती. घाबरू नका, मी बघतो काय झालंय ते, ड्रायव्हर म्हणाला आणि दरवाजा उघडून खाली उतरला. त्याच्या हातातल्या छोट्या टॉर्चचा प्रकाश तेवढाच काय तो आशेचा किरण होता. आम्ही बसच्या आत खिडक्यांना नाक लावून बाहेर बघत होतो.
भीतीमुळे श्वासही जोरात घ्यायची हिंमत होत नव्हती. काही वेळ गेला. ड्रायव्हर इंजिनमध्ये काहीतरी करत होता. आम्ही चौघी एकमेकींना खेटून बसलो होतो. अचानक अंजली कुजबुजली, मला मला काहीतरी विचित्र वास येतोय. मी नाक वर करून वास घेण्याचा प्रयत्न केला. हो, खरंच एक विचित्र कुबट ओलसर माती आणि काहीतरी सडल्यासारखा वास हवेत भरून राहिला होता. तो वास हळूहळू तीव्र होत चालला होता. माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. रेवती, तिकडे बघ. प्रियाचा आवाज थरथरत होता. तिने खिडकीच्या बाहेर जंगलाच्या दिशेने बोट दाखवलं. ड्रायव्हरच्या टॉर्चच्या प्रकाशाच्या मर्यादेच्या अगदी पलीकडे, जिथे अंधार दाटला होता, तिथे काहीतरी हालचाल जाणवत होती. मी डोळे ताणून बघण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला काहीच दिसलं नाही, पण मग हळूहळू त्या अंधारातून त्या तीन आकृत्या पुढे सरकताना दिसल्या. तेच कुटुंब. यावेळी ते रस्त्याच्या कडेला नव्हते, तर झाडांमधून आमच्या बसच्या दिशेने येत होते. त्यांचा चालण्याचा वेग मंद होता, पण त्यात एक प्रकारची भयान निश्चितता होती. ते जसजसे जवळ येऊ लागले तसतसा तो कुबट वास अधिकच तीव्र होऊ लागला. आता त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव अधिक स्पष्ट दिसत होते. त्यांचे डोळे, ते डोळे नव्हतेच, तर काळ्या रंगाच्या खोल खळग्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरची त्वचा पिवळसर आणि सुकून गेलेली दिसत होती, जणू काही अनेक दिवसांपासून पाण्याखाली असावी. आणि ते लहान मूल, ते आमच्याकडे बघून हसत होतं, पण ते हसू इतकं भयानक आणि विकृत होतं की माझ्या पोटात भीतीचा गोळा उठला. ड्रायव्हर काका, मी जोरात ओरडले, ते ते परत आले, ते इकडेच येत आहेत. ड्रायव्हरने चमकून आमच्याकडे पाहिलं आणि मग आम्ही दाखवत होतो त्या दिशेला टॉर्च मारला. टॉर्चच्या प्रकाशात ते दृश्य अधिकच भयावह दिसत होतं. ते कुटुंब आता बसपासून जेमतेम 20-25 फूट अंतरावर होतं. आणि मग ते घडलं ज्याची आम्ही कधी कल्पनाही केली नव्हती. तो पुरुष पुढे आला. त्याने त्याचे हात आमच्या दिशेने लांब केले. त्याची बोटं वळलेल्या फांद्यासारखी दिसत होती आणि नखं काळी पिवळी पडलेली होती. तो काहीतरी पुटपुटत होता, पण त्याचा आवाज स्पष्ट ऐकू येत नव्हता. फक्त एक घरघरल्यासारखा घोगरा आवाज येत होता. ती बाई त्याच्या मागे उभी होती. तिची नजर आमच्यावर खिळलेली होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र, समजू न शकणारं दुःख आणि क्रूरता एकत्र दिसत होती. ते लहान मूल मात्र अचानक थांबलं. ते आमच्या बसच्या अगदी समोर येऊन उभं राहिलं आणि त्याने आपलं लहानसं बोट वर करून आमच्या मागच्या बाजूला असलेल्या एका मोठ्या जुनाट वडाच्या झाडाकडे दाखवलं. त्या झाडाच्या पारंब्या एखाद्या राक्षसाच्या हाताप्रमाणे खाली लोंबत होत्या. आम्ही काही समजायच्या आत तो पुरुष आणि ती बाई त्या मुलाने दाखवलेल्या दिशेने त्या वडाच्या झाडाकडे हळूच तरंगल्यासारखे गेले. हवेत तरंगत त्या झाडाच्या एका मोठ्या फांदीखाली ते थांबले आणि मग आमच्या डोळ्यादेखत आधी तो पुरुष आणि मग ती बाई एकामागून एक त्या फांदीला गळफास लावल्याप्रमाणे लटकले. कोणताही दोर नव्हता, काही नाही. त्यांची माना एका विचित्र पद्धतीने कलल्या आणि त्यांचे निष्प्राण देह त्या फांदीला झोके घेऊ लागले. ते लहान मूल अजूनही आमच्याकडे बघून त्याच विकृत हास्याने हसत होतं. नाही, मी किंचाळले. नेहा तर भीतीने बेशुद्धच पडली. प्रिया आणि अंजली रडत होत्या. त्यांचे पूर्ण शरीर थरथर कापत होते. त्या लटकलेल्या देहांमधून एक विचित्र काळा द्रव टपकत होता आणि तो कुबट वास आता असह्य झाला होता. अचानक बसचं इंजिन एक मोठा आवाज करत सुरू झालं. ड्रायव्हरने कसेबसे ते चालू केले होते. त्याचे डोळे भीतीने विस्फारले होते. चला लवकर, बसा पटकन, निघूया इथून, तो ओरडला. पण ते संकट तिथेच संपलं नव्हतं. ते लटकलेले देह अचानक खाली पडले आणि ते मूल आता आमच्या बसच्या दरवाजाकडे येऊ लागलं होतं. त्याचे रिकामे डोळे आमच्याकडे रोखलेले होते. बस सुरू झाली, पण त्या आकृत्या, विशेषतः ते मूल आमच्या दिशेनेच येत होतं. ते बसपर्यंत पोहोचण्याआधी आम्ही तिथून निघू शकणार होतो का, की आम्ही त्या भयान जंगलात त्या अतृप्त आत्म्यांच्या तावडीत कायमचे अडकणार होतो? प्रत्येक क्षण युगासारखा वाटत होता. ड्रायव्हरने पूर्ण ताकदीनिशी बसचा एक्सलेटर दाबला. बस एका मोठ्या हिसक्यासोबत पुढे निघाली. खिडकीतून मागे बघताना ते लहान मूल अजूनही आमच्या दिशेने येत असल्याचा भास आला. त्याचे ते भयानक हास्य आणि रिकामे डोळे माझ्या डोळ्यासमोरून जात नव्हते. बस वेगाने पुढे जात होती आणि काही क्षणातच ते वडाचं झाड आणि त्या भयानक आकृत्या काळोखात दिसेनाशा झाल्या. पण त्यांचं अस्तित्व, तो कुबट वास आणि ती भयान शांतता आमच्यासोबतच प्रवास करत होती. बसमध्ये कोणीच काही बोलत नव्हतं. नेहा अजूनही बेशुद्धच होती. अंजली डोळे मिटून देवाचं नाव घेत होती आणि प्रिया माझ्या हाताला घट्ट पकडून बसली होती. तिचं पूर्ण शरीर अजूनही थरथरत होतं. मी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होते, पण ते भयानक दृश्य काही केल्या डोळ्यासमोरून जात नव्हतं. त्या निष्प्राण देहाची लटकणारी आकृती आणि त्या मुलाचं विकृत हास्य, ते सगळं माझ्या मनात कोरलं गेलं होतं. बराच वेळ गेल्यावर दूर कुठेतरी दिव्यांचा मंद प्रकाश दिसू लागला. वनरवाडी गाव जवळ येत होतं. गावाच्या वेशीजवळ पोचताच एका लहानशा पण स्वच्छ दिसणाऱ्या धाब्यावजा गेस्ट हाऊसजवळ ड्रायव्हरने बस थांबवली. त्याने थरथरत्या आवाजात आम्हाला सांगितलं की तो पुढे जाऊ शकत नाही. त्याला स्वतःलाही बरं वाटत नाहीये. आम्हीही पुढे जाण्याच्या मनस्थितीत नव्हतो. आम्ही कसेबसे नेहाला आधार देत बसमधून खाली उतरलो. धाब्याचा मालक, एक वयस्कर गृहस्थ, आमच्याकडे काळजीने बघत होता. आमची अवस्था बघून त्याला नक्कीच काहीतरी विचित्र घडल्याचा अंदाज आला असावा. त्याने आम्हाला आत बोलावून बसायला सांगितलं. प्यायला पाणी दिलं. थोडा वेळ गेल्यावर धीर एकवटून मी त्या गृहस्थांना घडलेला सर्व प्रकार सांगितला. ते शांतपणे ऐकत होते. त्यांच्या चेहऱ्यावर कोणतेही आश्चर्य नव्हते.
जणू काही त्यांना हे अपेक्षितच होते. सर्व ऐकून झाल्यावर ते गंभीरपणे म्हणाले, बाई, तुम्ही जे पाहिलं ते खरं होतं. या जंगलात, विशेषतः त्या वडाच्या झाडाजवळ त्या अतृप्त आत्म्यांचा वास आहे, असं इथले लोक सांगतात. त्यांनी आम्हाला ती कहाणी सांगितली. अनेक वर्षापूर्वी त्या जंगलात एक गरीब आदिवासी कुटुंब राहत होतं. त्यांची ती जमीन होती जिथे ते पिढ्यानपिढ्या राहत आले होते. पण काही बाहेरच्या लोकांनी विकासाच्या नावाखाली किंवा लालसेपोटी त्यांना फसवून त्यांची जमीन बळकावली. त्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली. न्याय मागूनही त्यांना तो मिळाला नाही. अखेर निराशेच्या गर्तेत त्या संपूर्ण कुटुंबाने त्याच वडाच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. त्यांची शेवटची इच्छा होती की त्यांची जमीन त्यांना परत मिळावी आणि त्यांना न्याय मिळावा. पण तसं काहीच झालं नाही. तेव्हापासून त्यांचे आत्मे तिथेच भटकत आहेत असं मानलं जातं. ते सहसा कोणाला त्रास देत नाहीत, पण जेव्हा कोणी त्या भागात जाऊन त्यांच्या शांततेचा भंग करतं किंवा जेव्हा त्यांच्या दुःखाची त्यांना तीव्र आठवण येते, तेव्हा ते अशा प्रकारे दर्शन देतात. त्यांनी सांगितलं की हल्ली जंगलात बरीच झाडं तोडली जात आहेत, नवीन बांधकामं सुरू आहेत. त्यामुळे कदाचित ते आत्मे अधिक अस्वस्थ झाले असावे. ते फक्त त्यांचं दुःख सांगतात, त्यांची व्यथा सांगतात. त्यांची मुक्ती अजूनही व्हायची आहे, ते गृहस्थ म्हणाले. त्यांच्या बोलण्यात एक प्रकारची सहानुभूती आणि दुःख होतं. त्यांची कहाणी ऐकून आम्ही सुन्न झालो. आमच्या मनातली भीती थोडी कमी झाली, पण त्या जागी एक प्रकारची खिन्नता आणि सहानुभूती दाटून आली. त्या रात्री आम्ही त्या गेस्ट हाऊसवरच मुक्काम केला. कोणाच्याही डोळ्याला डोळा लागला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही वनरवाडीतून परत नागपूरला यायला निघालो. त्या सुंदर निसर्गरम्य गावाला आणि त्या घनदाट जंगलाला आम्ही लांबूनच नमस्कार केला. वनरवाडीची ती रात्र आमच्यासाठी एक न विसरता येणारा धडा होता. निसर्गाच्या शांततेत दडलेली ती किंकाळी, ते दुःख आम्ही कधीच विसरू शकणार नव्हतो. शहरात पसरल्यावरही कित्येक दिवस ते दृश्य माझ्या डोळ्यासमोरून जात नव्हतं. माझी ती भयानक स्वप्न काही काळासाठी थांबली होती, पण एक वेगळीच अस्वस्थता मनात घर करून राहिली होती. कधी कधी रात्री खिडकीतून बाहेर बघताना मला त्या लहान मुलाचा चेहरा अंधारात तरंगल्याचा भास व्हायचा. तो अनुभव माझ्यासोबत परत आला होता, किंवा कदाचित तो कधीच मला सोडून गेला नव्हता. त्या कुटुंबाला न्याय मिळाला नसेल, पण त्यांची कहाणी तर लोकांपर्यंत पोहोचवावी एवढीच आता माझी इच्छा आहे. कदाचित म्हणूनच मी आज तुम्हाला ही गोष्ट सांगत आहे. तर ही होती माझी आणि माझ्या मैत्रिणीची वनारवाडीच्या त्या भयानक रात्रीची अनुभव कथा. त्या रात्रीनंतर आम्ही पुन्हा कधीही अशा अज्ञात ठिकाणी, विशेषतः रात्रीच्या वेळी जाण्याचं धाडस केलं नाही. निसर्गाचं सौंदर्य जितकं मनमोहक असतं, तितकीच त्याची गूढता कधीकधी भयावहही असू शकते. हेच आम्ही त्या अनुभवातून शिकलो. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.